रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
प्रथम तर आपली ओळख सांगावी.
मी हरिभक्तपरायण प्रवीण सोपान मोरे, नवनिर्वाचित अध्यक्ष, पवन मावळ वारकरी समाज.
बरं, आता या ठिकाणी हॉटेल नवमी या ठिकाणी आपली एक पत्रकार परिषद आहे, नक्की काय विषय आहे?
तर या पत्रकार परिषदेचा महत्त्वाचा विषय म्हणजे की पवन मावळ वारकरी समाज 2025 ते 2030 या कालावधीसाठी नवनिर्वाचित विश्वस्तांची जी निवड झाली, त्या विश्वस्तांचा अभिनंदन सत्कार आणि त्याचप्रमाणे सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पायवारी सोहळा, आषाढी पायवारी सोहळा. तर ही आषाढी पायवारी सोहळा याचं नियोजन कशाप्रकारे नवनिर्वाचित विश्वस्तांनी केले आणि हा पायवारी सोहळा कशाप्रकारे आनंदी होईल, हा आनंदी सोहळा होण्यासाठी तर हा सोहळा सर्व वरिष्ठ, त्याचप्रमाणे सुकाणू समिती आणि नवनिर्वाचित सदस्य यांच्या सर्वांच्या एकमताने त्या ठिकाणी हा सोहळा सर्व कीर्तनकार, भजनकरी, मृदुंगाचार्य, तुळशी वृंदावन, त्याचप्रमाणे पायवारी चालणारे वारकरी यांच्या सर्वांच्या, सर्व आजी माजी विश्वस्त यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली हा आनंद पायवारी सोहळा आनंदात पार पाडेल यासाठी ही पत्रकार परिषद. रामकृष्ण हरी.
तंबू मिळवून द्यायचे, हे आमचं राजकीय पद्धतीने सर्वपक्षीय काम चालू होतं आजपर्यंत. परंतु आता एक दोन राजकीयज्ञांनी हे थोडंसं वातावरण बिघडवलेलं आहे आणि त्यांनाही माझी विनंती आहे की तुम्हीही या 65 गावातलेच आहात, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा बरोबर येऊन काम करा, अपेक्षा ठेवू नका. कारण आता वारी पायीवारी करणाऱ्यांना, गाणाऱ्यांना यांना संधी मिळाली पाहिजे आणि ह्या संध्या आपण दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांनीही सुद्धा तसं वागू नये अशी आमची प्रार्थना आहे.
यांची निवड कधी झाली?
त्यांची निवड साधारणतः
2/3/2025,
रविवार दिनांक 2/3/2025 पवन मावळ वारकरी समाज आळंदी धर्मशाळा या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली.
पहिल्या कमिटीची निवड कधी झाली होती?
2015.
2015मध्ये.
पहिल्या
त्याचा चेंज रिपोर्ट सुद्धा इथं आहे, तुम्हाला एक एक चेंज रिपोर्टची कॉपी दिलेली सगळ्यांना, सर्व पत्रकारांना.
त्याच्यात आहे
त्याच्यामध्ये
तर ज्याप्रमाणे तुम्ही आता तयारी चालू केली, तर त्यांनी पण तयारी चालू केली, तर त्यांचं काय?
त्यांनी जाहिरात काढली आणल्यानंतर त्यांची तयारी असेलच ना.
त्यांनी आम्ही त्यांना सांगितलं की नव्यांना बरोबर घेऊन आता तयारी करायची, पण त्यांनी हा अहवाल छापलेला आहे. हा अहवाल जर छापला तरी समाजाने मान्य केला असला तरी पण समाजाने सांगितलं होतं त्यांना, समाजाने की ही तुमची पदं टाकू नका, त्यांनी पदं टाकली. त्यांनी नव्यांना
म्हणजे आमचं मत आहे की राजीनामे दिला असताना, नवीन कमिटी आली असताना तुम्हाला ही पदं टाकायची आवश्यकता नव्हती. सोहळ्यांना आम्ही मान्यता दिली किंवा नव्या जुन्यांनी करावं, एकत्र करावं, नव्या जुन्यांनी करावं, मग पदं टाकायची आवश्यकता नव्हती.
सगळे एकत्र गेले,
पण आता वारकऱ्यांचं मग कसं नियोजन आहे?
नाही, मी त्याच्यामुळे सांगितलं साहेब लास्टला की बाबा हा सोहळा बाबा आमचे वरिष्ठ आणि आम्ही सर्व नवनिर्वाचित नाही का, बाबा यांचं आमचं सगळ्यांचं एकमत आहे की हा सोहळा सगळे भजनकरी, कीर्तनकार, तुळशी वृंदावन, मृदुंगाचार्य, त्याचप्रमाणे चोपदार, पायी चालणारे वारकरी, सगळे जुने आजी माजी विश्वस्त सगळ्यांच्या नेतृत्वाखाली हा पायवारी सोहळा आनंदित न्यायचा आहे. कसल्याही प्रकारचे त्या ठिकाणी कोणाला तिथं अडचण आणायची नाही. आणि वारकऱ्यांना आम्ही सगळ्या ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि आम्हाला सर्व विश्वस्त म्हणलं तर कुणाला त्या ठिकाणी अडचण निर्माण करायची नाही असा विषय. फक्त आता ह्या जे काही जुने विश्वस्त मंडळी त्यांनी एक त्यांचा कुठेतरी मनाचा मोठेपणा दाखवा नाही का, की बा आपला त्या ठिकाणी कार्यकाल पण संपलेला आहे. 2015 ते 20 झाला, 20 ते परत त्या ठिकाणी 25 पर्यंत त्यांनी कार्यकाल पाहिला. गेले 10 वर्ष त्या ठिकाणी ते कार्यकाल पाहत होते. आणि शेड्यूल ऑफ कॉन्स्टिट्यूशन आपली घटना काय सांगते, मग घटनेमध्ये सांगितलं की 5 वर्षाचा त्या ठिकाणी विश्वस्त राहतो, 5 वर्षानंतर तो निष्क्रिय होतो, सक्रिय आणि निष्क्रिय होतो असा विषय. आणि मग त्यांनी 2015 ते 20 त्या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. आणि 15 ते 20 त्या कामकाज पाहत असताना त्यांनी त्या ठिकाणी धर्मदायकाला पण त्या ठिकाणी चेंज रिपोर्टला दिलेले आहे. आणि 20 ते 25 जो काही त्या ठिकाणी चेंज रिपोर्ट दाखल करायचा तो त्यांनी त्या ठिकाणी दाखल केलेला नाही आहे, असा पण तो एक महत्त्वाचा विषय. आणि मग हे सर्व असताना की सामंजस्यपणाची वारकऱ्यांची सगळ्यांची भूमिका असताना वरिष्ठांनी व त्यांच्या पण डोक्यावरती हात ठेवला की बाबा हा तुम्ही काम पाहिलेले चांगलं, त्याप्रमाणे काम करा आणि आता नवीन बॉडीला घेऊन तुम्ही सामोरं जावा, पुढे जावा. परंतु त्यांची जर मी मगाशी शब्द वापरला की आडमुठी भूमिकामुळे त्या ठिकाणी त्यांची मनस्थिती कशा प्रकारे त्यांची परमेश्वराने मनस्थिती स्थितीत आणावी नाही का, आणि त्यांची मन स्थिर करून त्या ठिकाणी बाबा त्यांनी एक वारकरी, आपण एक प्रथमतः पायी चालणारे वारकरी आहोत, आपल्या गळ्यात सुद्धा तुळशीची माळ आहे, ही त्यांनी भावना मनात ठेवून आणि आपला जो काही समोरचा कोणीतरी बंधू किंवा भाऊच आहे नाही का अशा प्रकारे. आणि आपण वारीत जात असताना त्या ठिकाणी ते कोणाला त्या ठिकाणी माऊलींच्या सोहळ्यामध्ये कोणाला त्या ठिकाणी आमंत्रण नसतो आणि तो सोहळा त्या ठिकाणी इतक्या शिस्तीमध्ये चालतो. त्या प्रकारची शिस्त तुम्ही लक्षात घेऊन त्या ठिकाणी नवीन जे काही निवडले आहेत, तुम्हीच आम्हाला सूचना केलेली आहे, तुम्हीच आम्हाला सूचक झालेले आहे, अनुमोदक झालेले आहे, तुम्हीच आमची नावं सुचवले आहेत वरिष्ठांना. यामध्ये वरिष्ठांचं एकदम निस्वार्थी वरिष्ठ आहेत सगळे सुकाणू समितीचे, बाबा त्यांचा त्या ठिकाणी कसलाच भावना आहे, त्यांची कुठली अपेक्षा नाही व त्यांच्याकडे जी नावं सुचवायची असतात ते जुन्या विश्वस्त मंडळीच नावं सुचवायची असतात. आणि मग जुन्या विश्वस्त मंडळीने राजीनामे देऊन त्या ठिकाणी यांना हरकतपत्र देऊन, संमतीपत्र देऊन त्या ठिकाणी सगळ्या प्रकारे आमची पण नावं सुचून आळंदीमध्ये त्या ठिकाणी सर्वसाधारण सभा घेऊन त्या सभेमध्ये शाल नारळ देऊन आमचा पण सत्कार केला, त्या ठिकाणी सन्मान झाला. आणि एक महिन्यानंतर काय बाबा असं वळण लागलं किंवा काय त्या ठिकाणी असं हे पडलं नाही का की बाबा असं एकदम भडका उडाला किंवा त्यांनी एक एक प्रकारे त्या ठिकाणी वडायला चालू केलं किंवा तुम्ही काय तुमची ही पद्धत खेकडा पद्धत आहे का, का हे पण असं त्या ठिकाणी मनामध्ये विचार यावा लागले नाही का की आपण त्या ठिकाणी वारकरी आहोत, वारकरीच्या दृष्टिकोनातून आपले आपले विचार ठेवले पाहिजे, त्या ठिकाणी मांडले पाहिजेत. आणि बाबा त्यांनी थोडी संयमाची भूमिका घेऊन आमच्या पाठीशी पण उभं राहायला पाहिजे, आम्हाला पण त्या ठिकाणी पुढं घेऊन गेलं पाहिजे, अशी माझी स्पष्ट भूमिका आहे. आणि आपली घटना कॉन्स्टिट्यूशन काय सांगते त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी चाललं पाहिजे असं माझं एक प्रामाणिक मत आहे.
अध्यक्ष अगदी अगदी शेवटा.
रामकृष्ण हरिमाऊली, आपली ओळख सांगावी.
श्री हरिभक्तीपरायण दत्तात्रय महाराज शिंदे, पवन मावळ वारकरी समाजाचा माजी नवनिर्वाचित निमंत्रित सदस्य आणि मावळ तालुक्यातील कीर्तनकार, प्रवचनकार, प्रवचनाच्या माध्यमातून समाजाशी एकनिष्ठता राहणं किंवा समाजाशी जवळीकता राहणं हाच उद्देश असताना गेले 51 वर्षे पवन मावळ वारकरी समाज वारीच्या निमित्तानं एकत्र येत असताना 65 गावांचा हा पवन मावळ वारकरी समाज. मग जाता पंढरीची सुख वाटे जीवा भेटता आनंद केशवा भेटताशी किंवा आवडे देवाशी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिन. सर्व काही वारकरी आपल्या जीवनातील त्रिविध तापाची बोळवण करून किंवा जीवनातील जे त्रिविध ताप असतात ते त्रिविध ताप आपल्या घरी ठेवून एक जीवनातील आनंद घेण्यासाठी हा असणारा मग शेतकरी असेल, कामगार असेल, सर्व क्षेत्रातील जे समाज असतो, जी व्यक्ती असते ती वारकरी या दृष्टीने पंढरपूरच्या वाटेला तो चालत असतो. ही वारी निर्मल व्हावी, ही वारी निर्व्यसनी ही वारी व्हावी. या वारीतून संतांचे विचार घरोघरात पोचावेत आणि या वारीतून सर्वांना आनंद मिळावा ही वारी असते. आमचा पवन मावळ वारकरी समाज हे नेतृत्व करत असताना मावळ तालुक्यातून 30 ते 35 दिंड्या असतात आणि त्या 35 दिंड्याच्या नेतृत्वाखाली हा पवन मावळ वारकरी समाज चालत असतो. माऊलीच्या रथामागं 32 नंबरची दिंडी ही पवन मावळ वारकरी समाजाची असते आणि ही वारी गेले 51 वर्षे गेले मार्गदावून गेले आधी दयानिधी संत जे त्याच मार्गाने आम्ही जात असताना हे असणारे नवनिर्वाचित जे विश्वस्त नेमलेले आहेत त्या नवनिर्वाचित विश्वस्तांना संपूर्ण पवनमावळ वारकरी समाजाचा पाठिंबा आहे आणि ही वारी सुखरूप आनंदी व्हावी अशी माझी परमेश्वराच्या चरणी नम्र विनंती. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.